पोलादपूरमधील धारवली जिल्हा परिषद शाळेला रस्ताच नाही, शाळेतील विद्यार्थ्यांना करावी लागते तारेवरची कसरत, जिल्हा प्रशासनाचं दुर्लक्ष. एका बाजूला राज्यातील प्राथमिक शाळांमधील शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून अनेक मोहिमा, उपक्रम राबवली जात आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना पोषण आहार असू द्यात, आरोग्य सुविधा असू द्यात किंवा आणखीन विद्यार्थ्यांना शाळेची ओढ लागावी यासाठी शासनाकडून दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी व्यवस्थित रस्ताच नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचणी येत आहेत. काही ठिकाणी चिखलातून किंवा नदी नाल्यांमधून वाट काढत विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतंय. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान सुद्धा होत आहे. त्यांना शाळेत जायला भीती देखील वाटतेय. ही गंभीर परिस्थिती महाराष्ट्रातील काही भागांप्रमाणे आता रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात देखील समोर आली आहे. पोलादपूर तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद धारवली केंद्र शाळेत जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं या शाळेत विद्यार्थ्यांना जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागतेय. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी शेताच्या बांधावरून गवतातून वाट काढत शाळेत जावं लागतंय. काही अपंग विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं उचलून शाळेपर्यंत न्यावं लागतंय. धारवली केंद्र शाळेला आज 125 वर्ष पूर्ण होत आहे. शाळा स्थापन होऊन 125 वर्ष झाली असली तरी साधा या शाळेकडे जाणारा रस्ताच बनवण्यात आलेला नाहीये. आपली लहान लेकरं या शाळेत जातात म्हणून येथील स्थानिक महिला ग्रामस्थ स्वतःहून शाळेच्या परिसरातील गवत काढणं तसेच झाडे झुडपे दरवर्षी तोडत असतात, जेणेकरून आपल्या लहान लेकरांना शाळेत जाताना किंवा शाळेत आल्यावर विंचू म्हणा किंवा सर्पदंश होऊ नये म्हणून काळजी घेत असतात. मायबाप सरकार, आपण आमच्या लहान लेकरांना शाळेत जाण्यासाठी रस्ता बनवून द्या अशी मागणी या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून केली जाते.
आमची मुलं लहान आहेत आणि ह्या रस्ता बघितला तुम्ही, ह्या रस्त्यानं मुलं येतात, कशी येणार? तरी पण आम्ही गावात काढतो आणि ह्या पटांगणात येऊन पण आम्ही मुलांच्यासाठी आम्ही गावात काढतोय. हां, आमची लहान लहान मुलं सरकारनी ह्याच्यावर काहीतरी द्यावा आपला रस्ता करून आम्हाला. आणखीन मुलं आमची शिकणार आहेत ना ह्या शाळेत, मग आम्हाला तुम्ही रस्ता द्या, आमच्या मुलांसाठी तरी तुम्ही करा ना. आणि ह्या पटांगणात हा गावात किती होतो ह्याचा पण ती सोय करा तुम्ही. मग आम्ही आमची लहान लहान मुलं काय करणार?
मी श्री प्रदीप राजाराम पवार, मुख्याध्यापक, रायगड जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा धारवली. या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून या शाळेची जी स्थापना आहे ती स्थापना 1899ची आहे. जवळजवळ 125 वर्ष या शाळेला झालेली आहेत. परंतु या शाळेमध्ये गेली 6 वर्षे मी काम करतो आहे. ज्या ज्या वेळेला त्या पालकांना दाखल करण्यासाठी मुलांचा संपर्क साधला जातो त्यावेळेला पालकांच्या पुढं महत्त्वाचा प्रश्न असतो तो शाळेपर्यंत येण्याचा रस्ता. की जो रस्ता नसल्या कारणाने अनेक पालक शाळेमध्ये मुलांना टाकताना नकार घंटा वाजवतात. 125 वर्षामधल्या 125 वर्ष हा रखडलेला प्रश्न आहे, तो लवकरात लवकर मार्गी लागला तर या शाळेचा पट प्रामुख्याने वाढेल.
माझ्या मुलाचं नाव आहे शंभूराज सुदेश नागरे. तो इयत्ता तिसरीमध्ये आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा धारवली केंद्र शाळेमध्ये शिकतो आहे.
तो तिसरीत असतं आहे, पण आम्हाला आणायला खूप अडचणी होत आहेत. उन्हाळी आम्ही ह्या रस्त्याने इकडून आणतो चालत त्याला, पण पावसाळी आम्हाला खूप अडचण होते आणि दोन दोन माणसांना त्याला घेऊन यावं लागतं. त्याची व्हीलचेअर आहे, व्हील गाडीसुद्धा आहे आणायची, तर रस्ता नसल्या कारणामुळे आम्ही त्याला आणू शकत नाही आहे आणि आम्हाला उचलून घेऊन यावं लागतं, खूप कसरत करावी लागते. येताना बांधाने चालता पण येत नाही व्यवस्थित त्याला घेऊन, पण तरी पण आणि आमच्या इथले लोक जे प्रशासन लक्ष घालत आहेत, पण जागा मालक जे आहेत ते लोक जागा द्यायला मागत नाही आहेत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.